अर्धी भाकर आहे, दोन घास ते तुझ्याच घरचे पाहिजे. मोतीरामजी घरात जातात आणि काही खायला आणतात आणि अक्षरशः पंचपक्वान्नाचं ताट समोरही त्या ताटाला स्पर्श न करणारे यशवंत बाबा एका गरीब दरिद्री त्या मोतीराम सावकाराच्या घरचं मीठ भाकर चटणी भाकर आपल्या हातानं मागून घेतात. ज्याप्रमाणे सुदामदेव दारिद्र्य आहे, सुदामाला माहिती आहे की माझ्या प्रसादाचा अवेर कृष्ण करणार नाही, पण तिथं उभ्या असलेल्या राण्या आश्चर्यचकित झाल्या. देवानं जो जगाचा मालक ब्रह्मांड नायक परमात्मा आहे, सुदाम्याला पाहिलं आणि भगवान परमात्मा त्याचे पोहे जे आहेत ना कोरडे, पंचपक्वान्नात जेवढा आनंद नाही तेवढा आनंद त्या पोह्यामध्ये भक्षण करताना देवाच्या चेहऱ्यावर. चटणी भाकर मोतीरामजीच्या घरची स्वीकारली आणि सांगितलं, मोतीरामजी तुझ्या घरी भाकर खाल्ली मी, पण लक्षात ठेव मी कोणाच्या घरी फुकट खात नाही. आता फुकट खात नाही तर माझं काम कोणतं काम करणार, मिस्त्री काम आहे. यशवंत बाबा म्हणतात मला रिकामाच पाहिजे. मोतीरामजीकडे एक गाय होती. यशवंत बाबांनी जावं, यशवंत बाबा जायचे, हा दररोजचा दिनक्रम चालला आणि त्या गायीसाठी काहीतरी चारा आणि काही घेऊन यायचे आणि मोतीरामजीकडे द्यायचे. ओम यशवंत नमो नमः.
ओम यशवंत नमो नमः, श्री यशवंत नमो नमः, जय यशवंत नमो नमः, गुरु यशवंत नमो नमः.
ओम यशवंत नमो नमः, श्री यशवंत नमो नमः, गुरु यशवंत नमो नमः, जय यशवंत नमो नमः.
यशवंत बाबा त्या काहीतरी काम करावं म्हणून गाईसाठी चारा आणायचे, मोतीरामजीकडे द्यायचे. मोतीरामजी त्या गाईला टाका चारा. मोतीरामजीनं तो चारा ठेवून द्यायचा आणि सांगायचं, बाबा अहो पण चारा तुम्ही आणला, पण मग आता माझं काही खरं नाही, दररोज दररोज तुमच्या जेवणाची व्यवस्था कशी करू? तर म्हटले काळजी करू नको, होईल सगळं बरोबर. हे घे म्हटले. आणि हातातले काही हातामध्ये होतं ते मोतीरामजीच्या हातात दिलं. तीन रुपये होते सज्जन हो, तीन रुपये.
काय दर्शन घेतलं मोतीरामजीनं, तीन रुपयात काय होणार? साधून दिलेला तो प्रसाद. मोतीरामजीला काय माहिती की हे तीन रुपये म्हणजे ऐश्वर्य आहे, संपत्ती आहे, साधूची कृपा आहे. यशवंत बाबा तिथून गेले. पुन्हा मोतीरामजीला बराच काळपर्यंत दिसले, सांगितलं मोतीरामजी याचं दुकान लाव. आता तीन रुपयाचं काय दुकान लागेल, पण काहीतरी करायचं म्हणून काम धंदा सुरू केला मोतीरामजीनं. आणि पाहता पाहता मोतीरामजीचा थाट वाढायला लागला.
यशवंत संत पाहिले साऱ्या संतात संत महान, कोणी नाही बाबा माझ्या यशवंता समान. काय महिमा विवरणू त्याची, वेगळीच मूर्ती आहे यशवंताची.
हरी
कोणी नाही बाबा माझ्या यशवंता समान.
यशवंत नमो नमः, श्री यशवंत नमो नमः, गुरु यशवंत नमो नमः, जय यशवंत नमो नमः.
ओम यशवंत नमो नमः, श्री यशवंत नमो नमः, जय यशवंत नमो नमः, गुरु यशवंत नमो नमः.
यशवंत बाबांनी दिलेला प्रसाद आहे, पण त्याचं काय करावं, तर एक छोटंसं काहीतरी त्या तीन पैशाचं तीन रुपयाचं आणलं. हळूहळू व्यापार एवढा वाढला की तीनाचे तीस झाले, तीसचे तीनशे झाले, तीन हजार करत करत सुंदर असं घर बांधलेलं आहे. एक शेत, काही पैसे उरले ते शेत अगोदर त्याला ठोक्यानं भट्ट्यानं लागवंद म्हणतात, अशा पद्धतीनं मोतीरामजी करू लागले. ते शेतामध्ये यशवंत बाबाची स्वारी जायची. ते शेत आपल्याकडे घेतलं, काही दिवसानं ते शेत विकत घेतलं आणि लोक टवाळी करत ज्यांना सावकार म्हणायचे ते माहुलीचे सावकार मोतीरामजी त्या गावामध्ये झाले. सगळीकडे आनंद आनंद आहे. आणि मोतीरामजीच्या जीवनाचा कायापालट झाला. मोतीरामजी खूप मोठे सावकार झाले. पण आता लग्नही झालं आणि लग्न झाल्यानंतर पहिली पत्नी जी होती त्या पत्नीपासून मुलबाळ नाही म्हणून दुसरी पत्नी केली. तिला मुलगी आहे, काही मुलं आहेत, असा थाटामाटात संसार चालू आहे. आणि मोतीरामजीचं ऐश्वर हळूहळू गगनाला भिडलेलं आहे. यशवंत बाबाची कृपा झाली आणि कोणत्याही गोष्टीची काही कमी राहिली नाही सज्जन.
सांगायचं तात्पर्य एवढंच, संतांनी घेतलं थोडं आणि दिलं एवढं की मोतीरामजीने विचारही केला नव्हता. भगवंताकडे जात असताना कधी रिकाम्या हाताने जाऊ नये, फुलने फुलाची पाकळी दिली पाहिजे, कारण भाव पाहत असतो परमात्मा काय देतो. यशवंत बाबांनी असंही काही दिलं की मोतीरामजीचं जीवनच बदलून गेलं. सुदाम देवानी पोहे दिले. सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला मुष्टी पोहे घेऊन या त्याच्या भेटीलागी गेला. शुद्ध भाव देखून या गाव सोनियाचा गेला. जे इच्छित आहे ते दिल्याशिवाय राहत नाही, पण तुमचा भाव कसा आहे हे महत्वाचं आहे. एवढ्या गावामध्ये मोतीरामजीचा भाव पाहिला आणि भगवंतानी त्यांच्यावर कृपा केली. कृपा अशी केली की यशवंत भगवानजी त्या मोतीरामजीच्या जीवनाचा पूर्ण कायापालटच झाला. मोतीरामजी चांगल्या पद्धतीनं आता आपलं कुटुंब आणि आपला संसार त्या माहुलीमध्ये थाटतात. श्रीमंती ऐश्वर प्राप्त झालं. परमहंस संत श्री यशवंत
यशवंत भगवान की जय.
असं वर्णन आहे की आता सर्व कुटुंबासहित तिथं असताना त्या कुटुंबामध्ये आता कोण्याही गोष्टीची कमी नाही, सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत. ते उचलून घ्या, उचलून घ्या, आनंदी आनंद आहे. ज्या मोतीरामजीला कोणी विचारतही नव्हतं ते मोतीरामजी आता सुखा समाधानानं आपला संसार करत आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि हे सर्व चालू असताना परिस्थिती अशी असते सज्जनो, कोणाही जीव जीवनामध्ये कोणाच्याही जीवनामध्ये असा प्रसंग आल्याशिवाय राहत नाही की माणसाला दुःखामध्ये मात्र भगवान आठवतात, भगवंताची कृपा झाली आणि एकदा का सगळ्या गोष्टी बरोबर असल्या किंवा कधी कधी देवाचाही विसर पडतो. असं म्हटलेलं आहे, सुखमे सुमिरन हर कोई करे, दुःख में सुमिरन हर कोई करे, सुख में न करे कोई, यदि सुख में सुमिरन करे तो दुःख काय को होय. पण माणसाचा स्वभाव आहे, माणूस दुःखात देवाला आवाज देतो. ते मराठी भाषेत म्हण आहे ना, आला ताप की देव, आला ताप की देव आणि गेला ताप की मी देवाचा बाप म्हणा. थोडं अनावधान झालं, विसरून गेले. जी सेवा जीवनामध्ये होती यशवंत बाबाची, सोडला नाही यशवंत बाबाला, सगळ्या कामधंद्यामध्ये थोडासा विसर पडला. आणि यशवंत बाबाही जेव्हा सुख आहे ना, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत ना, तेव्हा संत कधी थांबत नसतात, कृपाच करायला येतात, थांबत नाही. महाभारतामध्ये सुंदर प्रसंग येतो. महाभारतामध्ये भगवान द्वारके त्या हस्तिनापुरामध्ये तोपर्यंतच राहिले जोपर्यंत पांडवांना राज्य मिळत नाही. त्यांना संकटातून वाचवलं, राज्य मिळालं. भगवंतांनी सांगितलं आता येतो मी.
तेव्हा कुंती मातेला सांगायला गेले, म्हटले आत्या काहीतरी माग. कुंतीनं मागितलं. श्रीमद भागवतातला मोठा गोड प्रसंग आहे. दोन्ही हात जोडले आणि मागितलं, म्हटले देवा खरं सांगू का, देशील का तुम्हाला? बुवा म्हणायचे, बुवा भगवान. आत्या लागत होती नात्यानं. म्हटले बुवा तुला माहिती नाही, तुला मागायला वेळ लागेल, पण हा कृष्ण तुला सगळ्या जगातलं ऐश्वर मागायच्या आधी तुझ्या पायावर आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. माग तुला काय पाहिजे? देवाला वाटलं आयुष्यभर दुःख भोगलेली आपली आत्या आहे, ही मागेल तर हिला भरपूर काही देऊ. पण कुंतीनं रडत रडत पहिल्यांदा कृष्णाची स्तुती केली आणि कुंतीनं काय मागितलं ते ऐका. नम पंकजनाभाय नम पंकजमालिने नम पंकजनेत्राय नमस्ते पंकजांग्रये कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने किंवा कृष्णाय वासुदेवाय. भगवंता तुझं सामर्थ्य तुझं ऐश्वर काही कमी नाही, म्हणून तुला द्यायचं असेल ना तर मला एकच आहे. विपद संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शनम यत्स्याद पुनर्भव दर्शनम. संकट येऊ दे या कुंतीच्या जीवनामध्ये. भगवान म्हणतात आत्या हे काय मागायची गोष्ट आहे का? दुःख का मागत आहेस? म्हटले ऐक, जेव्हा जेव्हा दुःख होतं ना तेव्हा तेव्हा तू सोबत होता. आता सुख आलं रे, तू जायची भाषा करत आहेस, म्हणजे दुःखच बरं होतं. आगी लागो तया सुखा जेने हरिनये मुखा. सुख काय कामाचं, ज्या सुखात भगवंताचाच विसर.